नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. आज तुम्हाला बघायला भेटणार आहे आठ ब्लाउजेस वेगवेगळ्या पद्धतीचे. तर बघा, ही महाराष्ट्रावरून साड्या आणल्या ताईनी. माझी फिटिंग इतकी आवडती, इतकं म्हणजे फिनिशिंग आवडती. तर घरी गेल्या आणि सर्व साड्या आणल्या, कारण ह्या ताई चाललेत रिटायर होऊन. तर घरी आता गेले होते तर तीच तरी साड्या आणल्या. ताई म्हणली आता तुम्हाला सांगते कशी कशी शिवलेत ही नक्कीच बघा. आणि ह्याच्यामध्ये मी बिना पॅडेड ब्लाऊज आहे ते आणि एकदम फिनिशिंगमध्ये, म्हणजे प्रिन्सेसला काहीच वापर केला नाही. तर बघू शकता, तुम्हाला सर्व माहिती देते कशी कटिंग केले, काय केले, किती ब्लाऊज शिवले ह्या ताईंचे. ह्या ताईंचे मैत्रिणी पण आता एवढे खुश होतेत ना, घरून ते पण साऊथचे, महाराष्ट्राचे कुठले पण ते पण घरून मागवायला लागलेत कपडे की चला मॅडम पैसे शिवायचं, मॅडम आहे तोपर्यंत. तर मी म्हटलं आहे अजून भरपूर दिवस. तर चला मी कटिंगला कटिंग करून दाखवते कुठला कसा ब्लाऊज. तर ताईची आता ही इमर्जन्सी ब्लाऊज द्यायचा आहे, जो हा मेरून कलर आहे, ह्याच्यासोबत एक नेव्ही म्हणजे नेव्ही ब्लू मैत्रिणीचा आहे बघा, हा ताईंचा आणि हे ताईंच्या मैत्रिणीचा आहे. हो का हो. तर मी हे सेम फोर टक्स शिवलेलं आहे. त्या मैत्रिणीला इतकं आवडलं, त्या मैत्रिणीने आता इतके ब्लाऊज आणि सात आठ तिनं स्वतःचे ड्रेस शिवून घेतले. तर चला आता मी तुम्हाला सांगते. आणि हे बाजू बघा किती छान, आता आपल्याकडं ही ट्रेंडिंगच आहे म्हणायचं साडीचं, की तरी पण सात आठ महिने झाले साडीला येऊन, तरी ब्लाउजच मस्त आहे ना. आणि त्यासाठी ना ताईला हे मी इमर्जन्सी दोन ब्लाऊज शिवून दिलेले आहेत ताई आणि मैत्रिणीला. तर चला कटिंग करायला स्टार्ट करते. कटिंग करायला मी ब्लाऊज घेतलेला आहे. तर हे मी इस्त्री करून घेतलेले आहेत ब्लाउजेस. आणि ही साडी आहे ताईची, मला ही खूप आवडली. ह्याच्यावर लाल कलरचा ब्लाऊज आहे. दोन दोन चार ब्लाऊज शिवून झालेले आहेत आता. मी ह्या ताईंचे टोटल आठ आणि त्यांच्या पाहुण्यांचे कोण कोण बहीण आलेली, कोण कोण आलेले ना, ते सगळे माझ्याकडून शिवून घेऊन गेले. ठीक आहे, ते ताईने आपल्या प्रतीक्षा ताईनी. तर हा ब्लाऊज बघा प्रिन्सेस मी शिवलेला आहे. ताईंना प्रिन्सेस ब्लाऊज आवडायचा नाही, मी म्हटलं फक्त माझ्या हातचा एक ब्लाऊज घालून बघा ताई तुम्ही. तर हम ती म्हटल्या, ताई म्हटल्या की चला ठीक आहे शिवा. तर इतका छान फिनिशिंग बट बसला कटोरीत, त्यांना इतका आवडला. म्हण परत म्हटलं की ताई सगळेच प्रिन्सेस, कारण प्रिन्सेस ह्याच्या आधी कोणी शिवलेला वाटतं, त्यांनी पूर्ण चेस्ट दाबून म्हणजे असं काहीच फि सास घ्यायला येत नव्हते त्यांना श्वास. तर चला प्रिन्सेसचं मी पॅटर्न काढलेला आहे. दोन ब्लाऊज एकदमच कटिंग करणार आहे मी. अस्तरवर एक अस्तर लहान आहे, एक मोठा आहे, त्यासाठी एका एक अस्तर दोन ठेवून घेतलेला आहे आणि मार्किंग करून घेतलं मी. आणि कैचीने मागचा पार्ट कटिंग करत आहे. प्रिन्सेस पॅटर्न काढलेला आहे छत्तीस छातीचा. तर मागचा पार्ट कटिंग करून झालेला आहे. आता हा फ्रंट पार्ट आहे, तर फ्रंट पार्ट कटिंग करून घेणार आहे मी. हा असा कटिंग केला आहे, हा मुंडा आहे. <coughs> दोन्ही पार्ट अलग अलग करते. तर बघा, ह्यो आहे फ्रंटचाच पार्ट आहे साईडचा. तर ह्या ह्याला पण अशी कटिंग करून घेते आणि पुढच्याच बटनाचा आहे. आणि प्रिन्सेस पायपिंग कुठली लावणार आहे, कलर त्यात सगळं सांगितलं ताईनी. ताई म्हणल्या की तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करा ताई, पण सिम्पलच शिवायचे आहेत. तर असे बघा दोन्ही पण फटाफट मी ब्लाऊज कटिंग करून घेतले. प्रिन्सेस एकच मापाचे आहेत ताईंचे. तर चला मी इथं बाजूला पण ही देत आहे आकार तुरंत दिला. सा दहाची साडे दहाची बाजू आहे लांबीला आपली बाजू. तर मी साडे अकराचा माप घेऊन क कटिंग केलेला आहे आणि फिश आकाराचा. तर हे राहिलेल्या अस्तरमध्ये एक बाजू जोडून काढायची आहे, एकच बाजू अशी निघणार आणि एक बाजू आता जोडून आपल्याला अस्तर घ्यायचं आहे. ठीक आहे, तर चला मी कटिंग केलेला आहे. हा लाल कलरचा आता ब्लाऊज पीस आहे ना, ह्याला जे साईडचे धागे आहेत ना ते कटिंग करून घेणार आहे. हो का, असे सगळे कटिंग करून. आणि मी इस्त्री केलेली आहे, बिना इस्त्री करता कटिंग करत नाही, कारण कुठं साड्या खूप हे घरनं आलेत ना, थोड्याशा घड्या बिड्या येऊन झालेत. तर चला हा ब्लाऊज कटिंग करते. ब्लाऊज पीस कटिंग करताना वेगवेगळ्या करणार आहे, कारण का कुठल्याला वेगळी काट आहे, साडीमध्ये पण डिफरन्स खूप आहेत. त्यासाठी हा हा ह्याचा पार्ट ह्याच्यावर ठेवणार आहे. जी वाढतं खाली दीड दोन इंचाने घेतलं आहे ते कमरपट्टी करणार आहे. तर आता मागचा पार्ट आपला कटिंग झालेला आहे, फ्रंट पार्ट कटिंग करत आहे. ताई इतक्या खुश झालेत, इतक्या ताईंचे माझ्याकडं आठ ब्लाऊज झाले प्रतीक्षा ताईंचे. आणि त्यांची बहीण पण आलेली लेहंगा वगैरे घेऊन, त्याच्यावरचं सुद्धा प्रिन्सेस ब्लाऊज शिवून घेतला ताईनी. आता मैत्रिणी येतात ना त्यांच्या सर्व, इतके आनंद होतेत ना ब्लाऊज बघून, तुम्हाला काय सांगू. चला एक झालेला आहे. आता बाजूमध्ये म्हणलं जास्त कपडा आहे ताई, चांगला आहे, कारण पप मागतात आज आजकाल तर निघत नाही, पण ताईंचा कपडा छान होता. मी म्हटलं पपचा शिवूया का ताई, जे ट्रेंडिंग चालू आहे. ताई म्हटल्या की नको ताई, मला पपचा नको, एक सिम्पलच असा आपण शिवूया. तर इतका सुंदर दिसला त्या, म्हणजे घातला होता माझ्यापाशी आणि इतका सुंदर पण वाटत होता. तर चला हा ब्लाऊज पण कटिंग करून रेडी झाला, दुमडून ठेवूया. आता रा लाल कलरचा कटिंग करणार आहे, पण हा बाजू मी चार इंचाची ठेवणार आहे, एक इंच वाढवून घेणार आहे. तर बघू शकता एक इंच वाढवून घेतलेला आहे, चार इंचाची शिवून आपल्याला चार इंचाची बाजू पाहिजे, त्यासाठी फिटिंग पण टाकून घेतले, दोन इंच वा ॲड करून घेतले. ह्या जी बाजू कशी मापाची घेतली, फिश आकारानं कटिंग करणार आहे. हा आकार दिला आणि कटिंग केली की बाजू खूप छान बसते. तर त्यासाठी मी ना तुम्हाला एक हा व्हिडिओ टाकणार आहे, चांगली मापं सांगितलेले आहेत, मी स्पीड वाढवून ह्याला कटिंग केलेलं आहे, तुमच्यासाठी मी व्हिडिओ टाकेन. चला इथं आपण फिटिंगची फिश आकार दिलेलं कटिंग करून घेऊ आणि वर एक शोल्डर पशी आणि दोन्ही साईडला कटिंग करून घेतलं, बाजू कटिंग झालेली आहे आपली. हे मेरून कलरचा पण ब्लाऊज कटिंग करून घेऊ आणि झालेले रेडी ब्लाऊज आता ताईंना देऊन टाकते.
दोन ब्लाऊज आपले शिवून कंप्लीट झालेले आहेत. फिनिशिंग बघू शकता, ताईंना द्यायचं आहे आता मला आणि मैत्रिणीचं आणि त्यांचं, कारण उद्या कपडे घालायचे म्हणून सांगितले. तुम्हाला दाखवते मी.
तर हे बघा, हे आहे ना वर्क आहे, ठीक आहे, फोर टक्स आहे. आता प्रिन्सेस त्यांनी दुसरं आपण बघितलेच तुम्ही, ते प्रिन्सेस शिवायचे आहेत. खूप छान बसला ताईंना काल, कारण थोडासाच होता. ह्याच्यात मी स्टिच बटन लावलेला आहे, बघू शकता. कपडा थोडा छोटे छोटे होते त्यामुळं, आणि एकदम परफेक्ट बसवलंय मी ब्लाऊज, हा खूप आवडला त्यांना, ठीक आहे. तर बाजू बघू शकता तुम्ही हे अशी, ठीक आहे. तर हे हा मैत्रिणीचा आहे, तिचा तर लयच आहे, एकेचाळीस छाती आहे, त्यामुळं ह्यांचा थोडासा हे होता ब्लाऊजचा कपडा. तर हे बघू शकता तुम्ही, तसाच आहे पॅटर्न, दोघी से एकत्र घालणार आहेत, त्यामुळे हे दोन कंप्लीट केलेले आहेत आज. ती पण ही पण म्हणली ब्लाऊज घालून गेली ना, तर म्हणली की मी आत्ता घेऊन येते लवकर माझा दुसरा, म्हणली बहुत अच्छी फिनिशिंग आहे सगळी, म्हणजे ताई म्हणल्या डोळ झाकून मी देते तशी ती पण म्हणली की सगळीच तशी म्हणतात. तर चला तिचे पण कंप्लीट झाले दोन, म्हणजे एक ब्लाऊज ते आता घेऊन येईन म्हणून सांगितलंय. तर आता चला त्यांना कंप्लीट द्यायचं आहे मला. हे बघा दोन्ही कंप्लीट झाले, तो बाकीचा एक तो शिवत बसते आता, हे का नाही. हे आता हे आणि ब्लाऊज कटिंगचे तुम्हाला बाजूचे कटिंगचे व्हिडिओ हवे असेल तर मी बाजू कटिंग कशी केली त्याचा व्हिडिओ टाकीन, नक्की बघा. ह्या पद्धतीने जर बाजू कटिंग केले एकदम फिनिशिंग, मुंडामध्ये कुठंच जास्त कमी या होणार नाही आणि कुठेही सळ वगैरे येणार नाही, ठीक आहे.
मी स्टार्ट करते शिवायला. लाईट ऑन करून घेतले. आज आपण ह्याच मशीनीवर शिवायचं आहे, कारण मला इंटरलॉकचे पण कपडे खूप आहेत, त्या इंटरलॉक करत करतच मी शिवणार आहे. त्यासाठी अस्तर जोडून घेते आणि ब्लाऊजला दोन्ही पण स्टार्ट करते शिवण्यासाठी, कारण ह्याच मशीनीवर शिवणार आहे. आज इंटरलॉक खूप आहे ना करायचे, मग ह्याच्यावरच म्हटलं ती पण तुम्हाला माहीतच आहे, त्याला पण हेच आहे इलेक्ट्रिक, कारण एवढे कपडे थोडी हा पायावरच्या मशनीवर होत नाहीत, कारण त्याला पाय कोण हलवत बसायचं, म्हणून दोन्ही पण आता त्या मशनीला मी बारा दहा दहा वर्ष एक झाले बसून घेतले, जेव्हापासून मी इकडं आले मोठं, कारण हाता हे न होत नाही ना आपल्या पायानं कोण हलवायला. मग सुई पण चेंज केली प्रॉपर, ह्या मशनीला व्यवस्थित वापर केला ना तर व्यवस्थित राहतं, ठीक आहे. तर आज तर बघा असं जोडायचा चाललाय एकदम छान. तर एवढं का नाही तुम्हाला दाखवते.
ह्याच्यावर लगेच येतं होतं, ते पण मशनीवर होते. बस प्रिन्सेसचे दोन पार्ट आपले जोडून झालेले आहेत, साईडचं पार्ट आहेत. हे असं फटाफट जोडून घेते आणि ब्लाऊज शिवला की दाखवते कसे कटिंग शिवून कसे शिवणार आहे हे नक्कीच बघा. तुम्हाला दाखवते मी एका हातानं पकडून, ठीक आहे हो का, कारण एका हातानं दाखवते. खूप सोपं आहे ह्या मशीनचं. हे बघा, मी कुठं पिन लावली का नाही लावलेली, तुमच्यासाठी म्हणून पिना लावून दाखवते. मी डायरेक्ट जोडत असते आणि त्यामुळं ना मला प्रॉब्लेम येत नसतो, कारण हात बसला आता वीस वर्षा लहान असती तेव्हापासून. तर एका हातात मोबाईल घेतला आहे, ठीक आहे मी, आणि दुसऱ्या हातानं जोडत आहे. तर हे वर पण एकाच हातानं करत आहे मी. तर बघू शकता तुम्ही, हे बघा, हे असं हे दोन पार्ट्स आपले जोडून झालेले आहेत. ह्या मोबाईल हे मोबाईलचा हात मी हातातच घेऊन मोबाईल कंप्लीट करायला लागले ना. हे बघा, दोन पार्ट जोडून रेडी आहे एका हातात. तर चला ब्लाऊज शिवून दाखवते, ठीक आहे.
चल ब्लाऊज शिवून असे कंप्लीट झालेले आहेत. मी पायपिंग केलेली आहे अशी पिंक कलरची, ताई म्हटल्या की करा. आणि ह्या ताईंचा ब्लाऊज पण मैत्रिणीनं घातला, तिला पण छत्तीस छाती आहे. ह्याच्याच मापाचे ताईच्या मैत्रिणी दुसऱ्या मैत्रिणीने, आता ती पण सुट्टीला गेली, तिनं पण दोन शिवून रातच्या राती दोन शिवून घेऊन गेली. तर चला ताईंचे ब्लाऊज असे शिवून कंप्लीट झालेले आहे. एका एका ताईंचे दहा दहा बारा बारा ब्लाऊज झाले. आता यू पी बिहारचे पण बायकांचे पुऱ्या ननद व आई व सगळ्यांच्या घरनं मागून घेतात की मॅडम खूप छान शिवते आणि फोनवरनं कोण येईल ना पाहुणे तर मागवून घेते. तर हो का मी पायपिंग अशी लावलेली आहे प्रिन्सेसमध्ये, फिनिशिंग बघू शकता, सगळे पार्ट पुढचा मागचा पार्ट बघू शकता तुम्ही कसे शिवलेले आहे जय तुमची. आणि ब्लाऊज ड्रेस ड्रेस तर कॉम्बो ड्रेस खूप चाललेले आहेत इथं, एक एक पाच पाच सहा सहा लोकांचा एकच म्हणजे कलरचे. तर साऊथच्या तरी आता इथं चार चौघी जण आहेत, दोन दिवसात एक म्हणजे सेटच घेऊन येतात बघा, इतकं सुंदर सुंदर. तर ह्याला मी अशी पायपिंग केलेली आहे. तर हे तर आता सर्वांना माहीत झालेलं आहे ना, पहिलं एवढं काय मी तुम्हाला माहीतच आहे, दोन वर्ष मी बंद करून ठेवलेलं. तर ह्याला मी ब्लॅक कलरची इथं पायपिंग दिलेली आहे, कारण ब्लॅक साडीमध्ये नेव्ही ब्लू आणि नेव्ही ब्लू आहे, ब्लॅक आणि नेव्ही ब्लू सेम दिसते, साडी नेव्ही ब्लूमध्ये आहे. तर नक्की सांगा ब्लाऊज शिवून कंप्लीट झालेले आहे, तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा, ठीक आहे.
ताईंचे ब्लाऊज बनवून रेडी झालेले आहेत.
मी शिवत चालले, ताई घे घेऊन चा जात आहेत ब्लाऊज, त्यामुळं मी आता तीन दाखवते आणि मैत्रिणी पण येतात घेऊन जाते, शिवस्तवरच येऊन उचलून घेऊन जातात.
काही त्यांना हळदी कुंकवाला म्हणजे घरात काही फंक्शन वगैरे असं होतं म्हणून बाकीचे ब्लाऊज घेऊन गेले. तर बघा ताई आता घेऊन जातील. तर चला, व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, ठीक आहे.
तर तुम्हाला ब्लाऊज आवडले असेल तर नक्कीच सांगा, ठीक आहे. धन्यवाद.